नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनेलवर. आज आपण दह्याची कढी कशी बनवायची ते बघणार आहोत आणि तीही एकदम गावाकडच्या पद्धतीने. अशा प्रकारे जर तुम्ही कढी केली तर एक ते दोन वाट्या तर नक्की प्याल. तर चला मग सुरू करूया. त्यासाठी इथे मी घेतलेलं आहे एक वाटी दही आहे. हे दही जास्त आंबट नाही आहे. आता एका भांड्यामध्ये आपण जे दही घेतले ते ॲड करूया आणि त्यामध्येच आता मी एक चमचा बेसन ॲड करते. जर तुम्हाला दह्याची कढी थोडीशी घट्टसर आवडत असेल तर बेसन तुम्ही आणखीन थोडं ॲड करू शकता आणि जर पातळ आवडत असेल तर बेसन कमी पण करू शकता. तर आता दह्याला आणि बेसनाला छान रवीने घुसळून घेऊया. यामध्ये मी पाणी पण ॲड करते आणि याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. दह्याच्या आणि बेसनाच्या बिलकुल गुठळ्या नाही पाहिजेत, आपल्याला एकदम स्मूथ झालं पाहिजे आपलं दही आणि बेसन. आणि हे बघा, हे अजून थोडंसं घट्ट आहे तर त्यामुळे मी आणखीन थोडंसं पाणी यामध्ये ॲड करते. आत्ता पातळ करायचं म्हणजे जशी जशी आपली जी कढी आहे ती शिजायला लागेल तसं तसं आपलं बेसनमुळे ती घट्ट व्हायला लागते, त्यामुळे सुरुवातीला पातळच करायचं आणि अशा प्रकारे त्याला छान घुसळून घ्यायचं. तर हे बघा, मी ह्याला छान मिक्स करून घेतलेलं आहे. तुम्ही हे मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून थोडंसं फिरवून पण घेऊ शकता, सोप्या पद्धतीने होऊन जाईल. तर अशा प्रकारे आपले जे मिश्रण आहे ते झालेलं आहे. आता यामध्ये मी अर्धा छोटा चमचा हळद घालते आणि चवीनुसार मीठ घालते. मीठ आपण आता पूर्ण इथेच घालणार आहोत, नंतर मिठाचा वापर करणार नाही, त्यामुळे टेस्टनुसार तुम्ही मीठ यात घालू शकता. तर त्याला मिक्स करायचं. हळदीचा कलर आत्ता दिसत नाही, पण जसजशी आपली कढी शिजायला लागेल तसतसा हळदीचा कलर खूप छान दिसतो. तर आता चला मग गॅसकडे जाऊया आणि आपली जी कढीचं मिश्रण आहे ते उकळवण्यासाठी ठेवून देऊया. तर याला कंटिन्यू हलवत कमी गॅसवर उकळी येऊ द्यायची आहे, याला बिलकुल सोडायचं नाही आहे. कंटिन्यू हलवत राहायचं, नाहीतर आपली जी कढी आहे ती फाटायची शक्यता असते आणि एकसारखी बनत नाही. तर याला कंटिन्यू हलवत आपण उकळून घेऊया. त्याचसोबत मी इथे वाटण बनवते. तर एका मिक्सरच्या भांड्यात आठ ते नऊ लसणाच्या पाकळ्या, पाच ते सहा हिरव्या मिरच्या, थोडंसं आलं, आलं थोडंसं जास्त घ्यायचं कारण आल्याने च कढीची चव खूप छान येते. त्याचसोबत पाच दोन ते तीन चमचे शेंगदाणे घेतले आहेत मी, कच्चे शेंगदाणे आहेत हे, एक चमचा जिरं आहे आणि थोडीशी कोथिंबीर घेतली आहे. आता याचं एक वाटण बनवायचं. आपल्याला हे जाडसर वाटायचं आहे, बारीक वाटायचं नाही आहे, थोडंसं जाडसरच भरड वाटून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे याची मी भरड करून घेतलेली आहे. शेंगदाणे जेव्हा आपण कढी खाते वेळेस दाताखाली आले की खूप छान लागतात. तर आता आपण मी कढीकडे जाऊया. तर कढीला आपल्या छान उकळी आलेली आहे आणि तुम्ही बघू शकता हळदीचा कलर किती सुंदर आलेला आहे. मी म्हणल्यासारखं जसजशी कढी उकळायला लागते तसतसं हळदीचा कलर येतो आणि तुम्ही बघू शकता ही आता बऱ्यापैकी घट्ट होत आलेली आहे. आणखीन जशी ही थंड होईल तशी आणखीन घट्ट होते.
त्यामुळे बेसन थोडंसं बेतानीच घाला. तर आता यामध्ये आपण घालणार आहोत अर्धा छोटा चमचा साखर, म्हणजे दह्याचा जो आंबटपणा आहे तो साखरेमुळे बॅलन्स होतो. आणि त्यासोबत एक चमचा वाटण घातली आहे मी. कच्चं वाटण घातल्याने त्याची चव खूप छान येते, म्हणजे कच्चं आलं लसूण असतं त्याची चव खूप छान येते. तुम्ही फक्त आलं लसूणची पेस्ट जरी घातली तरीही छान लागतं. तर आता आपण फोडणी करून घेऊया. तर गॅसवर मी कढई ठेवली छोटी आणि त्यामध्ये दोन ते तीन चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरे आणि मोहरी घालूया. जिरे मोहरीला छान तडतडू द्यायचं आहे. ही कढी खूप छान लागते. जर तुम्हाला सर्दी झाली असेल तर तुम्ही सर्दीत ही जर कढी करून पिली तर तुमच्या सर्दीमध्ये बऱ्यापैकी आराम भेटतो. आता यामध्ये आपण जे वाटण बनवलेलं आहे ते दोन ते तीन चमचे वाटण मी यात ॲड केलेलं आहे. आता याला छान परतून घेऊया. त्याचसोबत मी इथं कोथिंबीर घालते. कोथिंबीर आपण फोडणीमध्येच घालणार आहोत, त्याने खूप छान चव येते. आणि तुम्ही बघू शकताय हे छान परतलं गेलेलं आहे. तर आता आपण हे जे फोडणी आहे ती कढीवर घालून घेऊया. तर हे बघा, आपली जी फोडणी आहे ती आपण पूर्ण कढीवर घालून घेऊया. खूप छान चव लागते. जे आपण शेंगदाणे घातलेले आहेत त्याने पण खूप छान चव येते. तर अशा प्रकारे एक मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपली कढी एकदम तयार आहे. फक्त एक उकळी येऊ देऊया, कारण फोडणी छान आपल्या कढीमध्ये मुरेल एक उकळी आल्यानंतर. तर एक कमी गॅसवर एक उकळी येऊ देऊया दोन ते तीन मिनटं. तुम्ही ही कढी गरम गरम अशीही पिली तरीही छान लागते किंवा भातासोबत कढी भात खाल्ला तरीही छान लागते, भाकरीसोबतही छान लागते. नक्की करून बघा. तर तुम्ही बघू शकता आपल्या कढीला उकळी आलेली आहे. तर गॅस बंद केलेला आहे मी आणि आता ही कढी आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. खूपच चविष्ट लागते, नक्की करून बघा. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला जे बेल आयकॉन आहे त्यावरही क्लिक करा, म्हणजे नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला रेग्युलर मिळतील. आणि अशा प्रकारची कढी करून बघा, कशी वाटली ते कमेंटद्वारे नक्की कळवा. पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीसोबत. धन्यवाद.